सर्वजण ज्या घरात राहतो त्या घराची आपण वास्तुशांती करतो. ते घर म्हणजे आपलं एक वास्तू. तर ही वास्तू किंवा हा वास्तू वास्तुपुरुष म्हणजे कोण, तर हे सर्व आज आपण जाणून घेऊ. आता हा वास्तुपुरुष म्हणजे याच्या वेगवेगळ्या दंतकथा आहेत. तर मत्स्यपुराणातली ही कथा मी आपणास सांगते आहे. तर मत्स्यपुराणातील कथेनुसार भगवान शंकराचे आणि अंधकासुराशी युद्ध चालू होते. तर हे युद्ध चालू असताना शंकराच्या अंगातून घाम निथळत होता आणि त्या घामातून एक विचित्र अशी मनुष्या मनुष्याची आकृती निर्माण झाली. आणि ती आकृती कशी होती तर अशी विकृत अशी, तिची प्रवृत्ती पण अशी विकृत होती आणि दिसण्यास पण ती विकृत होती. तर ह्या आकृतीने युद्धभूमीवरील अनेक जिवंत आणि मृत अशा व्यक्तींना भक्षण करण्यास सुरुवात केली. त्याच्या या कृत्याला आवर घालण्याच्या हेतूने भगवान शंकरांनी युद्ध समाप्तीपर्यंत त्याला आपल्या पायाखाली दाबून ठेवले. युद्ध समाप्तीनंतर पायाखाली खूप वेळपर्यंत दाबली गेलेली ही व्यक्ती भगवान शंकरांना शरण आली व नंतर ब्रह्मदेवाच्या सूचनेनुसार त्यांचे नाव वास्तुपुरुष असं ठेवलं. त्या व्यक्तीचं नामकरण करण्यात आल्यानंतर त्याचे शरीर एकूण पंचेचाळीस इतर देवता आणि तेरा पंचेचाळीस देवता ज्या होत्या त्यांनी उचलून त्यांना पृथ्वीतलावर फेकलं. त्यांच्यामध्ये बत्तीस देवता होत्या, त्यांनी बाह्य बाहेरच्या अंगाने आणि तेरा देवतांनी अंतरंगातून उचलून पृथ्वीवर टाकून दिलं. त्याचवेळी ब्रह्मदेव आणि इतर देव होते, त्या त्या देवांनी त्यांना उचलल्यानंतर त्यांची जी शक्ती होती ती शक्ती ह्या वास्तुपुरुषाला प्रदान केली. म्हणून पृथ्वीवरील सर्व ज्या काही बऱ्या वाईट शक्ती शक्तींपासून जे आपल्याला सुख, संरक्षण, निवारा जे काही मनुष्याला पाहिजे असतं ते पुरवण्याची जबाबदारी त्यांनी ह्या वास ह्या वास्तुपुरुषावर टाकली. आणि त्या वास्तुपुरुषाला मग आपण म्हणजे सर्वच देव देवतेचा दर्जा देतो आणि त्या वास्तुपुरु वास्तुदेवता म्हणतात मग त्याला. आता हा वास्तुपुरुष कसा आहे तर हा पालथा पडलेला असून त्याचे शिर आहे ते ईशान्य दिशेला आहे आणि पाय नैऋत्य दिशेला आहे. त्याचप्रमाणे दोन्ही हात जे आहे, दोन्ही भुजा अनुक्रमे एक आहे वायव्य आणि आग्नेय दिशेला आहे.
आणि हात आहे तर हात वक्षस्थलावर आहेत. तर पंचेचाळीस देवतांनी वास्तुपुरुषांच्या ज्या अंगाला स्पर्श केला अनुक्रमे त्याच ठिकाणी त्या त्या देवतेचे शक्तिकेंद्र आहेत. हे वास्तुपुरुषाच्या शरीरित शरीरामध्ये अधिष्ठित झाले. याप्रमाणे ब्रह्मदेवाचे स्थान जे आहे ते वास्तुपुरुषाच्या नाभीमध्ये आहे. त्यामुळे त्याला तिथल्या स्थानाला ब्रह्मतत्व म्हणतात. आणि आपली जी वास्तू असते त्याच्यामधलं जे ब्रह्मतत्व म्हणजे मोकळी जा मधली जी जागा असते ती मोकळी ठेवावी लागतं. आणि ते कसं असतं ते त्यामुळे ते नाभिस्थानामध्ये असल्यामुळे ते हलकं आणि मोकळं असणं आवश्यक असतं. म्हणून वास्तुशांतीच्या वेळेला वास्तुपुरुषाची विधिवत आणि शास्त्रोक्त पूजा आणि प्राणप्रतिष्ठा करणे आवश्यक असते. आता ब्रह्मदेने देवाने दिलेल्या वरदानाप्रमाणे जो कोणी मानव या पृथ्वी तलावावर घर अथवा त्या तत्सम त्याप्रमाणे एखादे कुठलीही वास्तू असो त्याची वास्तुशांती करतो, त्यावेळेला ह्या वास्तुपुरुषाला बलिभाग म्हणून अन्न किंवा सप्तधान्य, पंचधातू, पंचरत्ने, गंध, फुलं, अक्षदा आणि दहीभाताचा नैवेद्य, शेवाळ इत्यादी वस्तू ह्या त्या वास्तुपुरुषाच्या अर्पण करावं लागतं. आणि ही वास्तुपुरुषाची जी प्रतिमा आहे ती तांब्याच्या डबीत किंवा एखाद्या कशात तरी एखादं आवरण घालून आग्नेय भागामध्ये जमिनीत ती फरशीखाली ठेवतात, ती निक्षेप करतात, त्याला त्याला म्हणतात निक्षेप करणे, आणि ती ठेवतात. अशी ही वास्तुपुरुषाची आपण जेव्हा वास्तुशांती करतो तेव्हा म्हणतो, हे वास्तुपुरुषा, तू ज्याप्रमाणे पर्वत, सागर यांच्यासह पृथ्वी शिरावर घेऊन वाहतोस त्याचप्रमाणे संपत्ती संततीसह आमचेसुद्धा कल्याण कर आणि आम्हालासुद्धा तुझ्या शिरावर धारण कर. म्हणून अशी ही आपण वास्तुशां वास्तुपुरुषाची पूजा करतो आणि प्रशंसा करतो. अशी ही वास्तू वास्तूची कथा आहे. धन्यवाद.